News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी या ठिकाणी शेतात विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या चाळीस वर्षीय तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडल्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गावात आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास अमोल दत्तात्रय दळवी हे त्यांच्या शेतीला पाणी देण्यासाठी शेतातील विद्युत संच चालू करण्यासाठी गेले असता त्यांना विजेचा धक्का लागून ते जागीच ठार झालेत. सदर घटनेबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात खबर देण्यात आली असून त्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दळवी यांच्यासारख्या तरुण शेतकऱ्याचा असा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.